दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सोलापूर शहरातील चव्हाण मोटर्सच्या वतीनं होम मैदानावर पाचशे एक चार चाकी गाड्यांचा वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमास पोलीस उपअधीक्षक प्रीतम यावलकर, पंजाब नॅशनल बँकेचे अभिषेक अखौरी, चव्हाण मोटर्सचे घनश्याम चव्हाण आणि बाबू चव्हाण यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी दीपप्रज्वलन करून तसेच मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी चव्हाण मोटर्सच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते पाचशे एक ग्राहकांना विविध गाड्यांच्या चाव्या प्रदान करण्यात आल्या. यावेळी पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी मनोगत व्यक्त केले.
कार्यक्रमानिमित्त आपल्याला सांगावंसं वाटतं की जी गा- कार आपण घेत असतो ती आपल्या स्वप्नातली कार असते. कार घेताना आता बऱ्याच अ, कुटुंबाच्या अशा प्रतिक्रिया होत्या की लहान मुलं झोपले नाही, आज कार येणार आहे म्हणून. एक मुलगा त्या कारची चावी घेऊनच पळायला लागला. तर ही जी काही अ, भारतीय मानसिकता आहे, एका वस्तूप्रती जो त्यांचा लगाव असतो, तो लगाव जो आहे तो त्यांच्यापर्यंत पोचवणं पोचवणं गरजेचं आहे. आणि ते काम जे ते आदरणीय पंतप्रधान महोदयांनी केलेलं आहे, त्यांनी जी एस टी कमी केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला हे शक्य झालेलं आहे. आणि फक्त कार विकणं हे एक भाग नसून त्याच्यानंतरची आफ्टर सेल्स सर्व्हिस जी आहे तो खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यासाठी मला अजूनही चव्हाण मोटर्सकडनं कॉल येतात. माझी बलेनो कार विकून मला दोन वर्ष झाले, परंतु अजूनही मला चव्हाण मोटर्समधनं काल कॉल येतात की तुमच्या बलेनो कारचं सर्व्हिसिंग ड्यू आहे. मग मी म्हटलं मी माझ्याकडे ती कार नाही आहे, तर मग ज्यांच्याकडे ती आहे त्यांचा नंबर तरी द्या म्हणतात. मी म्हटलं ती कार इथे नाही आहे, तरी पण आम्ही त्यांना रिमाइंड करू म्हणतात. त्यांनी जे काही सांगितलं कायनॅटिक, त्यानंतर वेगवेगळ्या कंपन्यांच्या शोरूम्सचं ते हळूहळू प्रगती करत आज इथपर्यंत आलेले आहे. माझी ईश्वर चरणी, स्वामी समर्थ चरण चरणी आणि पांडुरंग चरणी हीच अ, विनंती आहे की यानंतर ते आणखी पुढे जावो, यानंतर मर्सिडीजचं शोरूम हो, त्यांच्या हातून लँड रोवरचं शोरूम हो, आणखी ज्या ज्या काही चांगले ब्रँड आहे त्यांचा शोरूम त्यांनी ओपन करावं आणि ग्राहकांना असाच अ, चांगली सेवा त्यांनी द्यावी, हीच अ, प्रभूचरणी प्रार्थना.
यावेळी पंजाब नॅशनल बँकेचे अभिषेक अखौरी यांनी चव्हाण मोटर्सचे कौतुक केले.
हमारी सोलापुर में चार शाखाएं हैं और अभी हम कुछ नई शाखाएं खोलने वाले हैं. जुले सोलापुर में बहुत जल्दी हम एक नई शाखाएं खोल रहे शाखा खोल रहे हैं. हम यहाँ सोलापुर में उन्नीस सौ साठ से कार्यरत हैं और हमारा टोटल बिजनेस हम दो सौ दो हज़ार करोड़ से भी ज़्यादा कर चुके हैं. लेकिन आ, मैं एक बात बोलना चाहूँगा कि ये पहली बार हुआ है कि हमने किसी आ, इतनी बड़े उद्योग समूह के साथ में जुड़े हैं और आ, पहली बार है जिस जो, जो हमने किसी को चैनल फाइनेंसिंग की है. तो ये पंजाब नेशनल बैंक के लिए भी एक सौभाग्य की बात है sir. Many many thanks to you to giving us for giving us opportunity to जो हम आपके साथ जुड़ पाए. और आपने सर आज पाँच सौ एक गाड़ियों की डिलीवरी की है सर. मैं ये देख रहा हूँ, ये खुशी सिर्फ आपके लिए नहीं, हमारे लिए नहीं, ये पाँच सौ एक अ, अ, परिवारों के बीच की खुशी है. गाड़ी लेना एक बहुत बड़ी उपलब्धि होती है किसी भी फैमिली के लिए, एक पूरी अ, पूरी लाइफ जर्नी में एक माइलस्टोन होता है. तो सर, आपके इसके लिए भी बहुत बहुत अभिवादन. पाँच सौ एक फैमिली में आपने खुशी पहुंचाई है.
जीएसटी दर कमी झाल्यानंतर गाड्यांची बुकिंग किती मोठ्या प्रमाणावर वाढली याची माहिती घनश्याम चव्हाण यांनी दिली.
चव्हाण मोटर्स व मारुती ह्यांच्यातर्फे अ, दसराच्या शुभमुहूर्तावरती जी एस टीचा जो बेनिफिट मिळालेला आहे बावीस तारखेपासून, त्याचा बेनिफिट पूर्णपणे कस्टमरला मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे किमती बऱ्याच कमी झाल्या आणि या किमती कमी झाल्यामुळं जो ग्राहकांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्याच्या जोरावरती आम्ही आज या शुभदिनी विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आज आम्ही पाचशे एक गाड्यांचा हा आपण इथं वितरण सोहळा साजरा करत आहोत. आम्ही जवळपास एकशे चार गाड्यांचं बुकिंग फक्त एका दिवसात केलं, कारण ते कस्टमर थांबले होते की काय किंमत कमी होणार आहे आणि just they are waiting for that. आणि ते बावीस तारखेला आले, किमती बघितल्या, म्हणले की आम्हाला गाडी बावीस, आम्हाला गाडी दोन तारखेला पाहिजे, आमचं आज बुकिंग करा, आमची आज गाडी बाजूला काढून ठेवून टाका. त्या हिशोबानं बावीस तारखेपासून ते आजपर्यंत कस्टमरचं कंटिन्युअस प्रतिसाद त्या निमित्तानं आम्हाला आहे. सोलापूरला आहे, आमचे जे सोळा ब्रांचेस आहेत ऑल ओव्हर Solapur आणि जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी याप्रमाणे आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे.
चव्हाण उद्योग समूहाचे प्रमुख बाबू चव्हाण यांनी ग्राहकांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल कौतुक केले.
आज आमचा हा दोन हजार पंचवीसचा जो दसरा आहे तो सगळ्यात मोठा दसरा आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहे. दरवर्षी दसऱ्याला दीडशे दोनशे गाड्यांचं आम्ही या ठिकाणी वितरण करत असतो, परंतु यावर्षी आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जी जी एस टी अठ्ठावीस टक्केवरनं दहा टक्के या ठिकाणी कमी केल्यामुळे अत्यंत लोकांचा या ठिकाणी फायदा झालेला आहे. त्याचबरोबर या जी एस टीच्या सोबत आमच्या मारुती कंपनीनी, नेक्सा कंपनीनी ग्राहकांसाठी मोठे मोठे ऑफर या ठिकाणी मिळालेला आहे. हा सुद्धा ग्राहकांना मोठा फायदा दसऱ्याला झालेला आहे. आणि कंपनीनी वेळेवर आमच्या सोलापूरच्या चव्हाण मोटर्समध्ये गाड्या सप्लाय केल्यामुळे आणि सर्व चव्हाण टीमनी अहोरात्र काम करून या दहा दिवसामध्ये घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी एकशे चार बुकिंग घेणारे पूर्ण साऊथ Maharashtra मध्ये सगळ्यात एकमेव डीलर या ठिकाणी आम्ही झालेलो आहोत. आणि या दहा दिवसामध्ये जवळपास सहाशे ते सातशे बुकिंग आम्हाला मिळालेले आहेत. त्यातले पाचशे एक गाड्याचा वितरण सोहळा या ठिकाणी मी करतोय. हा जो सातशे बुकिंग झालेले आहेत ते Solapur जिल्हा आणि धाराशिव जिल्हा, सर्व या दोन्ही जिल्ह्यामधून आम्हाला जो ग्राहकांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व ग्राहकांचं या चव्हाण परिवारातर्फे त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार मानतो आणि असाच प्रेम आणि असाच विश्वास कायम राहो माता जगदंबेकडं या ठिकाणी प्रार्थना करतो.